नाथ संप्रदायातील महान साधू नवनाथ माहीत नसतील असा असणारा तर एक देखील व्यक्ती नसेल. नवनाथांचा जन्म हा भगवान दत्तात्रयाच्या व भगवान शिवशंकराच्या कृपा आशीर्वादानं दुष्टाचा संहार करण्याकरता आणि धर्माचा प्रसार करण्याकरता आणि गूढ ज्ञान या समाजापर्यंत लहान मोठ्यापर्यंत पोहोचवण्याकरता झाला.
मित्रांनो, आता आपण तिसरे नाथ म्हणजे गहिनीनाथ यांचा जन्म कसा झाला यांची कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेस कनकगिरी नावाच्या गावामध्ये गोरक्षनाथ एक वेळेस मंत्र जप करीत बसलेले असताना गावातील लहान मुले चिखल गोळा घेऊन त्यांच्या जवळ आले आणि बाबा आम्हाला गाडी करून द्या असे म्हणू लागले. परंतु गोरक्षनाथांनी सांगितलं की मला नाही येत गाडी तयार करायला. त्यावेळेस त्या लहान मुलांनीच कशी बशी गाडी तयार केली. परंतु आता त्या लहान मुलांना ती गाडी चालवण्याकरता गाडीवान हवा होता, म्हणून ते परत लहान मुलं गोरक्षनाथाजवळ येऊन म्हणू लागले की बाबा आता आम्हाला गाडीवान तरी तयार करून द्या. आता गोरक्षनाथाने हातामध्ये चिखलाचा गोळा घेतला आणि त्यापासून गाडीवानाचा पुतळा तयार केला. परंतु आश्चर्य असं झालं की त्या बनवलेल्या चिखलाच्या पुतळ्याच्या तोंडातून मंत्राचा जप चालू झाला. चिखलाचा पुतळा जिवंत झाला म्हणून मुले घाबरली. पण मुलेच नाही तर त्या ठिकाणी गोरक्षनाथही गडबडले. पण त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ आले. त्यांना हा सर्व काही प्रकार समजला आणि त्यांनी त्या ठिकाणी आल्यानंतर त्या चिखलाच्या पुतळ्यापासून जन्मलेल्या मुलाचे नाव गहिनीनाथ अशा प्रकारचे ठेवले. मित्रांनो, गहिनीनाथांचे जन्मस्थान कनकगिरी जगन्नाथपुरी या ठिकाणी आहे आणि त्यांची समाधी चिंचोली जिल्हा बीड या ठिकाणी गहिनीनाथ गडाजवळ आहे. या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भक्त परिवार गहिनीनाथांच्या दर्शनाकरता येत असतात.
तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.